नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातील ढोलबारे चौफुलीवरती प्रहार संघटनेचा चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमुक्तीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. बागलाण तालुक्यातील ढोलबारे चौफुलीवर आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या मोहझरी येथील अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात सुमारे अडीचशे ते तीनशे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ सहभागी झाले होते. सुमारे दोनशे मेंढ्यांसह आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरले होते. हातात प्रहार संघटनेचे झेंडे आणि डोक्यावर टोपी घालून आंदोलनकर्ते रस्त्यावर ठिय्या देऊन बसले होते. सातबारा कोरा झालाच पाहिजे आणि निवडणूकपूर्वी दिलेले आश्वासन त्वरित पूर्ण करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महामार्गावर दोघी बाजूंना लांबच लांब वाहनांच्या रांगा बघायला मिळाल्या. पोलिसांनी चौफेर बंदोबस्त के तैनात केला होता. आंदोलनकर्ते जागेवरून उठायला तयार नसल्यामुळे अखेर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले व नंतर त्यांना सोडून देण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व केलं ते प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश काकुळते यांनी. यावेळी अनिल पाटील, केदा भामरे, जितू सूर्यवंशी आदींसह अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. प्रखर न्यूजसाठी ढोलबाऱ्याहून तुषार रोंदळ.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.